muktainagar शहरातील परिवर्तन चौकात एका व्यावसायिकावर चाकू हल्ला केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी एकोणीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजता घडली आहे. या दोन भावासह त्यांचे वडील जखमी झाले आहे. यातील एकाची प्रकृती चिंताजनक असून त्याला छत्रपती संभाजीनगर येथे दाखल करण्यात आले. या प्रकरणी muktainagar पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की muktainagar शहरातील परिवर्तन चौकात मंगेश रमेश खेवलकर यांचं तुळजाई शॉपी नावाचं दुकान आहे. नेहमीप्रमाणे गुरुवारी एकोणीस डिसेंबर रोजी रात्री साडेदहा वाजता मंगेश खेवलकर, त्यांचे भाऊ रवींद्र रमेश खेवलकर आणि वडील रमेश देवचंद्र खेवलकर हे दुकान बंद करून घरी जाण्यासाठी निघाले. त्यावेळी अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर चाकू हल्ला केला. यात मंगेश खेवलकर हे गंभीर जखमी झाले आहे. त्यामुळे त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर रवींद्र खेवलकर व त्यांचे वडील रमेश खेवलकर यांना muktainagar शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या संदर्भात muktainagar police ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. दरम्यान हा हल्ला कुठल्या कारणामुळे झालेला आहे याची माहिती अद्याप स्पष्ट झालेली नाही.
मध्ये दरोड्यासारखा एक प्रकार काल रात्री घडलेला आहे.
अ, काल रात्री साडेदहाच्या सुमारास अ, चार अनोळखी मुलं दोन मोटरसायकलवरून अ, परिवर्तन चौकात आले आणि अ, तिथं अ, मंगेश खेवलकर, रवींद्र खेवलकर आणि रमेश खेवलकर यांच्यावरती चाकून हल्ला झालेला आहे आणि अ, त्यातल्या जखमीला हॉस्पिटलमध्ये आणलेलं आहे. आम्ही त्यावेळेस त्यांची विचारपूस केली होती, तर अ, त्यांनी त्यावेळेस अ, जखमी आणि त्यांच्यासोबतचे जे साक्षीदार आहेत त्यांनी अ, फिर्याद अ, त्यावेळेस दिली नव्हती. तर आज सकाळी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. अ, भारतीय हत्यार कायदा चार पंचवीस आणि बी एन एस कायदा तीनशे नऊ सहानुसार अ, जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, संख्या चार असल्यामुळं तो दरोडा नसून जबरी चोरी आहे प्राथमिकदृष्ट्या, तर त्याच्यामुळं आरोपींची संख्या चार असल्यामुळं आपण अ, जबरी चोरी त्याच्यामध्ये दाखल केलेली आहे आणि अ, पुढील तपास सुरू आहे.
ह्या प्रकारामध्ये कुठेतरी फायरिंग झाल्याचंही बोललं जाते.
अ, अशी चर्चा गावातही आहे, पण प्रथमोपचार ज्या ठिकाणी अ, जखमींनी घेतला आणि खाजगी दवाखान्यात, अ, तर तेथील डॉक्टरांशीही माझं बोलणं झालेलं होतं आणि अ, सिव्हिल हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांशीही मी माझे अ, सहकारी ए पी I Jayesh Patil यांनी संवाद साधला होता. स्वतः उपचार चालू असताना तिथं हजर होते आमचे ए पी I Jayesh Patil. तर अ, त्याच्यामध्ये डॉक्टरांनी आम्हाला फायरिंग झाल्याच्या जखमेबाबत त्यावेळेस काहीही सांगितलेलं नव्हतं अ, प्राथमिकदृष्ट्या. आज अ, जखमीला अ, संभाजीनगर येथे नेल्यानंतर आम्हाला फोनवरनं अशी माहिती प्राप्त झालेली आहे की त्याच्यावरती फायरिंग झालेलं असावं. तर त्या दृष्टीनं आता अ, वैद्यकीय रिपोर्टमध्ये जे काही येईल त्याप्रमाणे आपण अ, तपास पुढचा करू.